हे पहा, आपले कोजा कोजागिरी पौर्णिमा विशेष मसाला दूध किती छान असे बनवून तयार झालेले आहे. ते देखील अगदी घरच्या उपलब्ध आणि मोजक्या साहित्यामध्येच हे मी बनवलेले आहे. स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने कोजागिरी पौर्णिमा विशेष मसाला दूध अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आज आपण कोजागिरी पौर्णिमेनिमित्त घरच्या घरीच मसाला दूध अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. इथे मी हे दीड लिटर दूध घेतलेले आहे, थोडेसे आटवलेले आहे, चांगले उकळलेले आहे. एक पाच दहा मिनिट मी हे दूध उकळून घेतलेले आहे. त्याची मलाई देखील यामध्येच मी मिक्स केलेली आहे. हे दूध उकळलेले आहे बऱ्यापैकी. आता इथे लागणारं साहित्य पाहूयात. इथे काजू घेतलेले आहेत, थोडेसे बदाम घेतलेले आहेत, चारोळे घेतलेले आहेत, अगदी थोडेसे घेतलेले आहेत, साखर घेतलेली आहे अर्धी वाटी आणि विलायचीची पूड घेतलेली आहे. हे एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे. आता आपलं इकडे दूध छान असं उकळून होत आहे, तोपर्यंत आपण याचा एक मसाला तयार करून घेऊयात. आता आपण काजू काजू आणि बदाम हे दोन्हीही मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी जाडसर असं हे वाटून घेऊयात. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे वाटून घेतलेलं आहे काजू आणि बदाम. हे या पद्धतीने आपल्याला अगदी जाडसर असं थोडंसं ठेवायचं आहे, एकदम पण बारीक पूड करायची नाहीये. हे या पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. इकडे आता आपलं दूध देखील छान असं आटून झालेलं आहे. पाहू शकता इथे बऱ्यापैकी दूध माझं आटून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये ही अर्धी वाटी साखर घेतलेली आहे ती घालून घेऊयात. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तुम्हाला ज जे जितपत गोड हवा आहे त्यानुसार तुम्ही साखर घालून घ्या. काही जणांना जरा जास्त गोड आवडतं, काही जणांना कमी गोड आवडतं. आपण आपल्या आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे. आता आपली साखर देखील आपण यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. आणि आता त्यामध्ये आपण हे चारोळे घेतलेले आहेत, अगदी थोडे घेतलेले आहेत, हे घालून घेऊयात. म्हणजे हे देखील दुधामध्ये छान असे मिक्स होतील आणि छान असे शिजल्या जातील. तुम्हाला जर तुम्हाला जर बदाम आणि काजू हे मिक्सरमधून बारीक करताना पिस्ता वापरायचे असतील तर तुम्ही पिस्ताचा देखील वापर करू शकता. इथे मी फक्त काजू आणि बदाम दाखवलेले आहेत. आता आपण ही काजू आणि बदामची पूड बनवलेली आहे ती देखील यामध्ये घालून घेऊयात. आवश्यकतेनुसार घालून घ्या. आता यामध्ये आपण विलायचीची पावडर आहे ती घालून घेऊयात. थोडी पाव चमचा घातलेली आहे साधारणतः. आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आपण आता हे थोडा वेळ आणखीन होऊ देऊयात.
एक पाच मिनिट अजून आपण हे दूध ह्या काजू आणि बदामच्या पूडमध्ये आपण हे शिजवून घेऊया छान असे. हे पहा, इथे आपले दूध छानपैकी असे बनून तयार झालेले आहे, मस्त असे झालेले आहे. आता मी गॅस बंद करते. आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. पहा, आता आपले मसाला दूध बनून तयार झालेले आहे. विकतचा मसाला वगैरे आणण्याची काही गरज नाही. आपण घरच्या घरीच अगदी उपलब्ध साहित्यामध्ये हे मसाला दूध दाखवलेले आहे. कोजागिरी पौर्णिमा विशेष अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.